ओया झलका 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 वाटाले जाका. ओया झलका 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 वाटाले जाका. ओया झलका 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 वाटाले जाका. ओया झलका.
ए चिंट्या पिंट्या, सोनाली, दीपाली, रुपाली, कुठे लपल्या ग तुम्ही? मी तर तुमच्यासोबत खेळायला आली. कुठे गेले सर्व? रोज तर सगळेजण खेळायला येतात ना, आज काऊन नाही आले? कुठे गेले सर्व? ए पिंकी, एकटीच येते का करून राहिलीस हो? एकटी एकटी जिकडेच्या तिकडे इकडेच्या तिकडे फिरून राहिलीस ना, का करतेस एकटी एकटी? मी इथं सगळ्यांसोबत खेळायला आलो होतो, कोणीच नाही दिसून राहिले ना, कुठे गेले सर्व? हे राम, आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत तर कुठे जातील सर्वजण? सर्वजण आपापल्या मामाच्या गावी गेले आणि आज मी पण चालली. तू पण चाललीस का आज? मी पण आपल्या मम्मीला म्हणते मामाच्या गावाला जाऊन म्हणून. खूप दिवस झाले आम्ही गेलो पण नाही मामाच्या गावाला. मी पण आपल्या मम्मीला म्हणते. अहो, सगळेच पोरी जातात, लहान पोरं सगळेच आपल्या मामाच्या गावाला जातात. आम्ही पण जातो. आमचे मामे भाऊ आहेत तिथं, मामे बहिणी आहेत. दिवसभर मस्त भांड्यांचा खेळ खेळतो आम्ही. आमची मामी पण छान आहे. माझी पण मामी छान आहे. माझे मामा मामी मला दरवर्षी कपडे घेऊन देतात, खेळणे घेऊन देतात आणि मी येते तेव्हा खाऊसाठी पैसे पण देतात. ए चिंगी, माझी आजी होती ना तर आमच्यासाठी मस्त छान छान दिवसभर खायचं बनवून देत होती आणि ड्रेस पण घेऊन देत होती. पण आता तीन चार महिने झाला का माझी आजी वारली. आता तुला कोण कपडे घेऊन देईल? तू जाशील ना तसेच येशील मामाच्या गावून? नाही चिंगी, माझे मामा छान आहेत ना, ते घेऊन देतील मला कपडे. चल बाई, माझी मम्मी वाट पाहत असेल, मी जाते आता. मला मामाच्या गावाला जायला उशीर होत आहे. मी आपले कपडे पण पॅक करते आणि जाते मी आपल्या मामाच्या गावाला. चल ना तर मी पण आपल्या मम्मीला म्हणते की मामाच्या गावाला जाऊन म्हणून. चल लवकर. झुक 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 अगीन गाडी, दुरांच्या रेषा हवेत काढी, हिरवी झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, मामाच्या गावाला जाऊया, मामाच्या गावाला जाऊया. बापरे, बारा वाजून गेले तरी बी माझे काम नाही होऊन राहिले आहेत. हे पिंकी बी कुठे गेली तर माहित नाही. मम्मी मम्मी ऐक ना.
का झालं पिंकी, मागे येऊन येऊन मम्मी मम्मी करतेस? दचकलो ना मी. का झालं तुले मम्मी मम्मी करावले? मम्मी चल ना मामाच्या गावाला, चल ना. सगळे जण गेले मामाच्या गावाला, आपणच नाही गेलो. पहा ना उन्हाळ्याच्या सुट्ट्या किती दिवस झाल्या लागल्या, तर तू कुठंच नाही नेत मला. आधी तर दरवर्षी मामाच्या गावाला नेत होती मस्त आठ आठ पंधरा पंधरा दिवस. चल ना मम्मी. बेटा पिंकी, ह्या वर्षी नाही जात ना आपण मामाच्या गावाला, समोरच्या वर्षी जाऊन, ह्या वर्षी नाही जात. नाही ना मम्मी, माझ्या सर्व मैत्रिणी गेल्या, आपण पण जाऊन. अशी नको करू, आपण पण जाऊन मामाच्या गावाला. नाही ना बेटा, तू ऐकत काऊन नाही? नाही जात ना आपण मामाच्या गावाला. आपल्याच तर घरी छान वाटते, थंड थंड वाटते. मामाच्या गावी किती गरमी आहे, कूलर पण नाही आहे. ते काही नाही मम्मी, आपण मामाच्या गावाला जाऊन म्हणजे जाऊन, नाही तर मी तुझ्याशी बोलतच नाही. जा, आपण मामाच्या गावाला जाऊन म्हणजे जाऊन. माझ्या सर्व मैत्रिणी गेल्या, तूच नाही म्हणतेस, तूच नाही म्हणतेस मला. चल ना मम्मी, जाऊन ना. बेटा नंतर जाऊन ना एखाद दिवशी, तू अशी जिद्द काऊन लावतेस? ते मी काही नाही ऐकत, मी आता पॅकिंग करते, मामाच्या गावाला जाऊन आपण. आता तुला कसं समजवू पिंकी, आई गेल्यापासून मला माहेर माहेरच नाही वाटत. बाबा तर लहानपणी सोडून गेले, पण आता आई गेली आणि त्या घरात मला आता राहावंसच वाटत नाही, जावंसं वाटत नाही. सर्व माणसं बदलल्यासारखी वाटते. पहिले उन्हाळा आला की आईचे दहा वेळा फोन यायचे, बेटा कधी येते तू राहायला, बेटा कधी येते तू राहायला, ये ना लवकर. पण आता राहायसाठी माहेरपणासाठी कोणाचा फोन पण येत नाही. त्यांची पण काय चूक म्हणा, दादा आपल्या ऑफिसात बिझी आहे, वहिनी आपल्या घरकामात बिझी आहे. पण आई होती तर गोष्ट वेगळीच होती. आई तीनदा म्हणायची, ये ना बेटा, ये ना बेटा, फोनवर किती वेळा बोलवायची की माहेरी ये, सगळ्या पोरी आल्या, तुझ्याशिवाय चांगलं नाही वाटत, सगळ्यांच्या पोरी आल्या आणि तू नाही आली, ये ना, असे कसे तुला काम सुधरत नाही, अशी आई म्हणायची. पण आई गेल्यानंतर असं वाटते की सगळं जग बदलून गेलंय. आता माहेरचा प्रेमाचा तो झरा चाटला आहे. मी जायची तेव्हा आई किती किती काही काही बनवायची, रोज बनवायची, बेटा बस तू, मी करते कामं, हे खाशील का, ते खाशील का, हा पाहुणचार कर, तो पाहुणचार कर, किती बरं वाटायचं. पण आता एक फोन सुद्धा येत नाही माहेरून.
सविता, काय झालं ग?
अहो काही नाही, पिंकी बाहेरून खेळून आली आणि मामाच्याच गावी चल म्हणत आहे.
बापा जा ना तर, शाळेच्या सुट्ट्या आहेत तिच्या, मग शाळा सुरू होईल म्हणजे जाईल का? जा ना तू पण, किती दिवस झाले माहेरी नाही गेली. आई वारली तेव्हापासून तू गेलीसच नाही.
नाही ना, मग तुमच्या जेवणाचा कसं होईल? तुमचं जेवण खाणं आहे ना, नाही जाऊ.
बापा, आई होती तेव्हा तर माझ्यासोबत भांडण करायचीस तू का मला माहेरी जायचं आहे, आठ दिवस राहायचं आहे, पंधरा दिवस राहायचं आहे, एक महिना राहायचं आहे. आणि आता मी जा म्हणतो तुला तर तू जाऊन नाही राहिलीस. का झालं तुला?
अहो काही नाही, असंच. पहा ना पप्पा, मम्मी मामाच्या गावाला नाही जाऊ म्हणते. पहा ना, मला कुठेच नाही नेत. माझ्या सर्व मैत्रिणी गावा गेल्या, आपल्या मामाच्या गावाला गेल्या आणि मम्मी मला कुठेच नेत नाही.
अगं सविता, पोरीची इच्छा आहे तर जा ना. माहेरी जायला का होऊन राहिले तुला? जा ना, मी परमिशन देतो. वाटल्यास मी येतो सोडून तुम्हाला.
अहो नाही, तुम्ही नको या, जाईन मी.
आजच निघून जा बसनी. मी तुझ्या भावाला फोन करून देतो, तो येईल बस स्टॉपवर घ्यायला.
अहो त्याला कशाला त्रास देता? तो कालच मुंबईवरून आलाय, आज आराम करत असेल, त्याला कशाला फालतूचा त्रास. जाईन मी, माझा माहेर आहे, मला घर माहीत आहे. ऑटो किंवा बसने मग जाईन मी.
अगं पण उन्हातान्हात कशाला जाशील तर ऑटोनी? त्याला सांगून देते, तो बाईक घेऊन नाही तर फोर व्हीलर घेऊन येईल बस स्टॉपवर. मग जा आरामात तुम्ही.
नाही नाही, आम्ही जाऊ दोघी, तुम्ही त्याला फोन वगैरे नका करू.
पहा मग दोघी बरोबर जा. आणि हो, पैसे आहेत का नाही? अलमारीत आहेत पैसे, तिथून घेऊन टाक. आणि हो, जातानी काही फळं वगैरे घेऊन जाशील पोरांसाठी, नाही तर रिकाम्या हाताने जाऊ नको. आत्या आली आत्या आली करतील आणि तू रिकाम्याच हाताने जाशील. बापा, माहेराला निघालीस तरी काही तुझ्या चेहऱ्यावर खुशी नाही दिसून राहिली आहे. सगळ्या जणी अशा फुलून खूप पावतात, गुलाबाच्या फुलासारखे दिसतात माहेरचं नाव काढलं तर. आणि तू काहून चिमली?
अहो तसं नाही, थोडंसं बरं नाही वाटत आहे म्हणून. हे आता मी आपल्या मामाच्या गावाला जाणार. चल मम्मी लवकर पॅकिंग करून चल ना, लवकर ऊन होते ना.
हो ना, संध्याकाळचा माझं जेवण बनवून ठेवू नको. मी येईन ऑफिसमधून आणि बनवून घेईन गरम गरम. आतापासून तू त्रास नको घेऊ, मी बनवीन, तू आरामात जा.
हो चंदा मामा से प्यारा मेरा मामा, चंदा मामा से प्यारा मेरा मामा.
कोया झलका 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 वाटाले जाका, कोया झलका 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 वाटाले.